जायचंय परी तुला
सानी बदलेला.
सान्वी बदलेला.
हा, सानी गिफ्ट घ्यायला.
गिफ्ट घ्यायला.
हा, सान्वीचा बर्थडे आहे, तर सान्वीला आम्ही गिफ्ट घेण्यासाठी जातोय. सान्वी पण आलेली आहे, तिला पण भेटायचंय आणि बर्थडेचे विशेष पण द्यायचे नाही का?
सान्वी आलेली का?
हा, तिला बसू नाही इथं, बस तिथं बस बा एक मिनिट. हा बघ कशी दिसतात बघ. दुसरी बघू द्या. तसं मला दवाखान्यात पण जायचंय. हा जो डोळा आहे त्यातून कंटिन्यू पाणी येत आहे, ह्या डोळ्यातून येत नाहीये. तर तो काय विषय झाला मी एका दिवशी सांगेन तुम्हाला. तर हे टायर वगैरे टाकून लगेच निघायचंय, कारण की तिकडे जायला उशीर होणार आहे. त्या हिशोबाने आता गिफ्ट घ्यायचं राहिलेलं आहे. गिफ्ट बघू आता काय घ्यायचंय तर, कारण की काल आपण तिथे गेलो पण ऊन लय वाढलेले आहे.
कुठे आणलं तो दाखव.
ते काय सगळं तिथे जागी दिसाय ना तुला?
टोपण आणलं पाणी टाकायचं.
ते काय दिसायला का तुला? काय बाबा, डोळ्याच्या दवाखान्यात मी गेलतो का तू गेलती?
जा लागते मला बी.
आणि आता आपण दुपारीच तुम्ही विचारता की कालचेच कपडे कसे दिसत आहे, कारण की एकाच दिवशी मी दोन व्हिडिओ शूट करतोय. तर आपण आता कुठंतरी जाणार आहोत, तर कुठं जाणार आहोत परीला पहिले विचारूया.
खालच्या.
चला. जायचंय परी तुला
सानी बदलेला.
सान्वी बदलेला.
हा, सानी गिफ्ट घ्यायला.
गिफ्ट घ्यायला.
हा, सान्वीचा बर्थडे आहे, तर सान्वीला आम्ही गिफ्ट घेण्यासाठी जातोय. सान्वी पण आलेली आहे, तिला पण भेटायचंय आणि बर्थडेचे विशेष पण द्यायचे नाही का?
सान्वी आलेली का?
हा
आते आली.
हा, काय द्यायचं गिफ्ट तिला?
माझ्यासाठी कपडे.
तुझ्यासारखे कपड्यांनी तुझी सायकल द्यायची आहे मग,
बाई, हिची सायकल द्यायची काय? बाप रे
बाप
आणि स्कूटी पण द्यायची आहे.
बाई.
बाई, आजच चालवली आणि कुठे बाहेर काढली.
कुट्टी द्यायची, कुट्टी द्यायची का? द्यायची का सानूला
कोणाला? कोणती?
तुझी?
नाही.
का बरं?
ते सोबत म्हणल्यावर तुम्हाला उशीर नाही होणार कोमल. पोरगी लय बेजार करते ग कोमल.
झालंय 10 मिनिटं ते, आता आम्ही गिफ्ट घेऊन वापस येतो. तो आमचं लेकरू सांभाळते, आम्ही तो लेकरू सांभाळू.
मग लेकराला नाही सांभाळावं लागत आता. मग लेकरू मोठं झालं. मग लेकराला पंख फुटले आता.
बाप्पा,
हाय ना भल्या बाप्पा.
परी घरी थांबणार आहे का परी तू?
नाही, मला यायचं.
चष्मा तुटून ते पप्पाचा आहे. अगं काडी तोडशे.
नाही बेटा, हातात नको घेऊ ना, तुटला तर आपल्याला जाता येणार नाही. घालशील घालशील, घालू नको, घालू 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 नको. नंबरचा चष्मा येतो.
अरे तो गॉगल नाहीये, चष्मा आहे तो.
आणि इकडं पिऊ बा. का रे पिऊ, तुला यायचंय सोबत यायचं? पिऊला लागली बाबा भूक.
नेतच ना हो पप्पा आम्हाला कोणी, आम्हाला सोबत नेतच नाही.
नाही बाबा, तुम्ही घरीच बरे सध्या, ऊन लय वाढलेले.
कुठे आणलं होता का
ते काय सगळं ती जागी दिसायला तुला?
टोपण आणलं पाणी टाकायचं?
ते काय दिसायला का तुला?
आणलं.
काय बाबा डोळ्याच्या दवाखान्यात मी गेलतो का तू गेलती?
जा लागते मला बी.
चला मग तुमचं ऑपरेशन करून घेऊ डोळ्याचं.
नाही रे बाप्पा, मी नाही येत.
बसच काय नाही असतात.
काय ग,
किती टाकलं?
दोन.
तोडला तोडला चष्मा, उडी मारली आणि चष्मा तोडला आहे काय?
बाई
हे बघ आता काय ग कोमल, हे पाय
काय करायचं
ते वरती ठेवलं होता, वरचा खाली टाकलं तिनं.
काय करू का हिचं आता?
मार तिला,
कसं ग परी?
एकच आता आता हे तर एकच दिलं
कोमल तोडला तिने.
तो लिहिलं तर आता मग करायचो
नेऊ नको तिला आता. घरी बस आता, इतरू नको बाई.
नाही.
खरंच कळ टाका.
चिटकन म्हणा
हे पण हे काय?
हो बाई, अरे देवा,
कोमल, चिटकन
अरे चिटकनवाले हे काय
खाली नाही उड्या मारताय तुला
काच तोडली का ते?
आपण ते घुटके गेले ते लावासाठी जाय ना दवाखान्यात.
काच तोडली?
नाही म्हणजे आपण म्हणले ते घुटके
फ्रेम?
ते लय दिवसाचा हुकत होता तो, लय दिवसाचा.
लांबले ना ते डबल ते
अगं ते डोळ्याला लोक लावू नका.
दुसरं नाही ते लावून दिले आता चष्मा बी
तो लय दिवसाचा हुकत होता तुटायचा.
ते 500-600 रुपये पैसे लागले.
1-1.5 वर्ष झाले त्या चष्मा.
आता कसं करू? माझ्या डोळ्यात आग वाढली, आता जायचं कसं? आता गावकड आहे घरात आहे का आता?
काही पोरगी आगाव काम करते.
बघ आता, ऐक आता.
काय लाड आहे असा
हे दूध पेन चालू पिऊचं.
हे तुमचं आहे का कोणाचं आहे?
बोलता बोलता
कोणता आण आता काय आहे?
पुसावं लागलं.
ठेव याला धर.
करू काय करतो?
झाली शांतता तू झाली तोडून.
तिच्या नजरेत आत पडला, एवढ्या दिवसात पडला नव्हता.
बोलता बोलता
आत्ताच रिपेअर केला मी, आत्ताच काच टाकली याला.
बाई
ठेव त्याला, चल
परत बसवून आणावं लागते का?
जाऊ तिकडं आता.
हा देते बसून.
देते ना, बसून देते.
हा देते.
तोड बाई, तोडती का ह्यो?
बाई.
जर तोड.
नाचते तर नाच जाय.
हा नाच, जर मी ठेवतो इथं, नाच चल.
नाच.
काय हसतीन काय नाही परी बिन लाजावानी चढायली ती वरती नाचासाठी.
समजत नाही ना रे.
अवघड आहे बाबा यायचं.
तेव्हा तेव्हा वरती चालली परी, इकडे ये.
तू खाली आली पाहिजे. हा तू खाली आली पाहिजे, मी नेणार नाही तुला, नेणार नाही मी तुला. जाऊ दे. Sanu happy birthday, thank you म्हण म्हण.
Thank you ma'am.
नाही म्हणणार ती. दाखवा, ट्राय करतो तुला. घर बेटा खालून बघ. तिला बसव ना इथं, बस तिथं बस बा एक मिनटं. हां बघ कशी दिसतात बघ.
येऊन जातो.
दुसरी बघू द्या, तीच बघू द्या त्यातली दुसरी.
नाही.
छान वाटते.
मोठं वाटायला ना?
हे बघ, हे घाल. ठीक आहे, हातातून नाही निघत, संपला विषय. कसं आहे सानू? मस्त.
छान आहे का?
काहीच नाही बोलणार आपल्याला.
सेम आहे का हे?
हा ठीक आहे ना,
लय मोठं वाटायला का व्यवस्थित आहे
म्हणजे छोटं हातामध्ये जाणार नाही. छोटे बघ मग, नाही तर छोटी साईज दाखवा थोडी.
छान आहे, छान.
तुला घ्यायचेत का परी? तुला घ्यायचे घ्यायचेत का? बर,
थांब, हे घालून बघ.
तिच्या मापाचे पण दाखवा. हे वाले
मोठे होते काय?
येतात का बघ परी. घाल घाल ना, घाल ना. थांब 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 थांब.
हे नाही आहे तुला.
येते का बघ, दाखव मला. येते?
हे घ्यायचं का तुला?
छान आहे बांगडी.
घ्यायचे. छान आहे.
ही थोडी मोठी वाटते का?
ते घातल्यावर तसे वाटायला लागले.
ही खूप छोटी वाटते.
ते जात नाही ते.
थांब एक मिनिट. मम्मीकडे जायचं का? मम्मीकडं, मम्मी आईकडे जायचं का? हे छान वाटतंय.
हा, आवडलं.
द्या दुसरं,
छान छान आहे ना हे मांगी.
दुसरं घालते थांब.
परीला घे म्हणा.
सेम आहे की त्यातून?
हा, चल ना, चल ना. चल जाऊ आपण. हे देऊ त्यांना जाऊ.
हे बघ रे,
त्यातूनच आहे का? का सेम आहे?
सेम नाही, वेगळं आहे थोडं. सेम नाही ना? ते इकडे इकडे घालून बघ, येते का हाताला.
इकडे का इकडे.
थांब सानू, तिकडे जाऊ नको बा. हे चैन बघा पिऊसाठी घेतलेले आहेत. आणि तिचा सागर गोटा पण तुटला होता, एक सागर गोटा पण घेतलाय. करा बरं याचं पटकन. विचाराल हे काय दाखवतोय, हे बघा. हे दिसतंय तुम्हाला खेळा किती मोठा घुसलाय बघा. आज आहे ते सानवीचा बर्थडे आणि हे एवढा मोठा खेळा घुसलाय. आता याला काय करावं आता? बापरे बाप, निघायचं नाव घ्या ना. यो मोठा खेळा घुसलाय, कसं करा सांगा.
आज आहे सान्वीचा बर्थडे, आपल्याला तिकडे जायचं आहे, पण मला सोनू इकडे घेऊन आलेला आहे, कारण की त्याची गाडी झालेली आहे पंक्चर. पंक्चर म्हणण्यापेक्षा डायरेक्टली त्याच्या गाडी जी आहे ते टायर खराब झालेले आहे. आता डायरेक्ट टायर टाकायचा आहे त्याच्या गाडीला. आणि राहिला प्रश्न गिफ्टचा, तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल, त्यामध्ये आम्ही गिफ्ट वगैरे घ्यायला गेलो, पण सान्वीसाठी काही गिफ्ट घेतलेलं नाही आहे. आता माझ्या डोळ्याला त्रास होतोय थोडा थोडा, त्यामुळे मी हे गॉगल घातलेला आहे. तुम्हाला दिसत असेल मला दवाखान्यात पण जायचं आहे. हा जो डोळा आहे त्यातून कंटिन्यू पाणी येत आहे, ह्या डोळ्यातून येत नाही आहे. तर तो काय विषय झाला मी एका दिवशी सांगेन तुम्हाला. ते टायर वगैरे टाकून लगेच निघायचं आहे, कारण की तिकडे जायला उशीर होणार आहे. त्या हिशोबाने आता गिफ्ट घ्यायचं राहिलेलं आहे. गिफ्ट बघू आता काय घ्यायचं तर, कारण की काल आपण तिथे गेलो पण तिथं काही आपल्याला ते पसंत नाही आलं. फक्त ते बांगड्या वगैरे ते सुदर्शनच केल्या त्याच्या मुलीला आणि परीला पण, त्यात आपण काही एवढं हे केलं नाही. आणि राहिला प्रश्न गिफ्टचा, तर गिफ्टचा आता बघू, कोमलला घेऊन जातो थोड्या वेळामध्ये आणि गिफ्ट्स घेऊन येतो. आज आहे सान्वीचा बर्थडे, तर सगळ्यांनी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये त्याला शुभेच्छा देऊन टाका. बाकी राहिला प्रश्न घरचा, तर घरी तुम्हाला माहिती आहे काय काय विषय चालू आहे काय काय नाही, तेच तेच दररोज दररोज दररोज. तर मी तुम्हाला काही बोलणार नाही की अशा कमेंट्स करू तशा करू नका. तुम्हाला जे वाटतंय ते तुम्ही कमेंट्स करू शकता, तसं काही विषय नाही आहे. आणि मोठी गाडी आज मी चालवणार आहे, म्हणजेच मोठ्या गाडीमध्ये कोमलला त्यांना मी आज घेऊन जाणार आहे सोबत. पण बघू आज काय होतं काय नाही तर. आणि लवकर दुकानात जावं लागेल, कारण उन्हामुळं पण डोळ्याला त्रास होतोय. आता डोळ्याचा विषय आहे ना, तो मी एखाद्या व्हिडिओमध्ये स्पेशल तुम्हाला सांगेल, सध्या काही सांगत नाही, कारण की त्रास तेवढा होतोय. आणि खिळा बघितला ना तुम्ही गाडीमध्ये किती मोठा गेलेला आहे. आता टायरला टाकायला किती अर्धा तास लागतो, पाऊण तास लागतो काय माहिती. हा व्हिडिओ मी दुकानात घेणार होतो, पण अचानक मला इथे घ्यावा लागला, कारण की टाईम हुकला तर सगळंच हुकतो, तुम्हाला माहिती आहे. व्हिडिओ एडिट करून टाकणं वगैरे जरा वेळच लागत असतो, त्यामुळे हा विषय आहे. आणि <laughs> 2 दिवसापासून जो व्हिडिओ आहे ते मी घेतोय माझ्या मोबाईलमध्ये, आणि गोप्रोमध्ये शूट करून मोबाईलमध्ये घेणं ते थोडं जमत नाही. 2 दिवसापासून अर्जंटमध्ये व्हिडिओ वगैरे घेणं चालू आहे. आणि राहिला प्रश्न गोल्डन प्ले बटनचा, तर ते दुकानात नेलं मी लावण्यासाठी, तुम्हाला ते पण दाखवून देईल मी. तर चला आता मी काय करतो, या व्हिडिओचं एंडिंग करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. उद्याचा व्हिडिओ येणार आहे सान्वीच्या बड्डेचा. मी भेटतो तुम्हाला नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.